सार्थ श्री दासबोध दशक नववा समास सहावा गुणरूप निरूपण. श्रीराम आकाश जैसे निराकार तैसा ब्रह्माचा विचार, तेथे वायूचा विकार तैसी मूळमाया. हे दासबोधी असे बोलिले, ज्ञान दशकी प्रांजळ केले, मूळमायेत दाखविले पंचभूतिक. तेथे जाणीव तो सत्वगुण, मध्य तो रजोगुण, नेणीव तमोगुण जाणिजे श्रोती. म्हणाल तेथे कैची जाणीव, तरी ऐकायाचा अभिप्राव. पिंडी महाकारण देही सर्व साक्षिणी अवस्था. तैसी मूळ प्रकृती ब्रह्मांडीचे, देह महाकारण साचे, म्हणून तेथे जाणीवेचे अधिष्ठान आले. असो मूळ माये भीतरी गुप्त त्रिगुण वास करी, स्पष्ट होती संधी चतुरी जाणावी गुणक्षोभिणी. जैसा तृणाचा पोटरा कळा, पुढे उकलोन होये मोकळा, तैसी मूळ माया वलिळा गुणा प्रसवली. मूळ माया वायो स्वरूप, ऐक गुणक्षोभिणीचे रूप. गुण विकार होताची अल्प गुणक्षोभिणी बोलिजे. पुढे जाणीव मध्यस्थ नेणीव, मिश्रित चालिला स्वभाव, तेथे मातृकास ठाव शब्द झाला. तो शब्द गुण आकाशीचा, ऐसा अभिप्राव येथीचा. शब्देची वेदशास्त्रांचा आकार झाला. पंचभूते त्रिगुणाकार, अवघा वायोचा विकार. जाणीव नेणिवेचा विचार वायोची करिता. वायो नसता कैची जाणीव, जाणीव नसता कैची नेणीव. जाणीव नेणीवे सठाव वायो गुणे. जेथे मुळीच नाही चळण, तेथे कैचे जाणीव लक्षण. म्हणून वायोचा गुण नेमस्त जाणावा. एकापासून एक झाले, एक अवघेची दिसून आले. स्वरूप मुळीच भासले त्रिगुण भूतांचे. ऐसा हा मुळीचा कर्दमू, पुढे स्पष्टतेचा अनुक्रमू. सांगता एकापासून एक अवगमू हेही खरे. वायोचा कर्दम बोलिला, तयापासून अग्नी झाला. तोही पाहता देखिला कर्दमूची. अग्निपासून झाले आप, तेही कर्दम स्वरूप. आपापासून पृथ्वीचे रूप, तेही कर्दम रूपी. येथे आशंका उठिली.
भूतांस जाणीव कोठे देखिली, तरी भूतांत जाणीव हे ऐकिली नाही वार्ता. जाणीव म्हणजे जाणते चळण, तेही वायोचे लक्षण. वायो अंगी सकळ गुण मागा निरोपिले. म्हणून जाणीव नेणीव मिश्रित अवघे चालिले पंचभूत. म्हणून या भूतांत जाणीव असे. कोठे दिसे कोठे न दिसे, परिते भूती व्यापून असे. तीक्ष्ण बुद्धी करिता भासे स्थूळ सूक्ष्म. पंचभूते आकारली भूती भूते कालवली, तरी पाहता भासली एक स्थूळ एक सूक्ष्म. निरोध वायो न भासे तैसी जाणीव न दिसे, न दिसे परिते असे भूतरूपे. काष्टी अग्नी दिसेना निरोध वायो भासेना, जाणीव तैसी लक्षेना एकाएकी. भूते वेगळाली दिसती पाहता एकची भासती, बहुत धूर्तपणे प्रचिती ओळखावी. ब्रह्मापासून मूळमाया, मूळमायेपासून गुणमाया, गुणमायेपासून तया गुणासह जन्म. गुणापासून या भूते पावली पष्टदशेते, ऐसियाची रूपे समस्ते निरोपिली. आकाश गुणापासून झाले हे कदापि नाही घडले, शब्द गुणास कल्पिले आकाश वाया. एक सांगता एकची भावी, उगीच करी कथा गोवी, तया वेड्याची उगवी कोणे करावी. शिकविल्याही कळेना उमजविल्याही उमजेना, दृष्टांते हि तर्केना मंदरूप. भूताहून भूत थोर हाही दाविला विचार, परिभूतावडील स्वतंत्र कोण आहे. जेथे मूळ माया पंचभूतिक तेथे काय राहिला विवेक. मूळमाये परतेक निर्गुण ब्रह्म. ब्रह्मी मूळमाया झाली तिची लीळा परीक्षिली, तव ते निखळ ओतली भूते त्रिगुणांची. भूते विकारवंत चत्वार, आकाश पाहता निर्विकार. आकाश भूत हा विचार उपाधी करिता. पिंडी व्यापक म्हणून जीव, ब्रह्मांडी व्यापक म्हणून शिव. तैसाच हाही अभिप्राव आकाशाचा. उपाधीमध्ये सापडले सूक्ष्म पाहता भासले, इतुक्यासाठी आकाश झाले भूतरूप.
आकाश अवकाश तो भकास, परब्रह्म ते निराभास. उपाधी नसता जे आकाश तेची ब्रह्म. जाणीव नेणीव मध्यमान हेची गुणाचे प्रमाण. येथे निरोपिले त्रिगुण रूपे सहित. प्रकृती पावली विस्ताराते, पुढे एकाचे एकची होते. विकारवंतची तया ते नेम कैचा. काळे पांढरे मेळविता पारवे होते तत्वता. काळे पिवळे मेळविता हिरवे होये. ऐसे रंग नाना परी मेळविता पालट धरी. तैसे दृश्य हे विकारी विकारवंत. एका जीवने नाना रंग उमटो लागती तरंग. पालटाचा लाग वेग किती म्हणून पहावा. एका उदेकाचे विचार पाहता दिसती अपार. पाचा भूतांचे विस्तार चौऱ्याऐंशी लक्ष योनी. नाना देहाचे बीजोदक उदकापासून सकळ लोक. किडा मुंगी श्वापदादिक उदकेची होये. शुक्लित श्रोणित म्हणजे नीर त्या निराचे हे शरीर. नखे दंत अस्थिमात्र उदकाच्या होती. मुळ्यांचे बारीक पागोरे तेणे पंथे उदक भरे. त्या उदकेची विस्तारे वृक्ष मात्र. आम्रवृक्ष मोहराले अवघे उदकाकरिता झाले. फळी फुली लगटले सावकाश. खोड फोडून आंबे पाहता तेथे दिसेना सर्वथा. खांद्या फोडून फळे पाहता ओलिसाले. मुळापासून शेवटवरी फळ नाही तदनंतरी. जळरूप फळ चतुरी विवेके जाणावे. तेची जळ शेंड्या चढे तेव्हा वृक्ष मात्र लगडे. एकाच एकची घडे येणे प्रकारे. पत्रे पुष्पे फळे भेद किती करावा अनुवाद. सूक्ष्म दृष्टीने विशद होत आहे. भूतांचे विकार सांगो किती क्षणक्षणा पालटती. एकाच एकची होती नाना वर्ण. त्रिगुण भूतांची लटपट पाहो जात आहे खटपट. बहुरूप बहुपालट किती म्हणोनी सांगावा. ये प्रकृतीचा निरास विवेके वारावा सावकाश. मग परमात्मा परेश अनन्य भावे भजावा. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे गुणरूप निरूपण नाम समास सहावा. श्रीराम श्रीराम श्रीराम.